गाडी
महाराष्ट्राच्या जेलमध्ये राहते,
कोणत्या?
पलीकडे ती
म्हणजे ऑलरेडी जेल फुले.
हा, पण तरी नाही निघत, तरी नाही निघत.
आणि ज्ञानराधाचा ठेवीदार किती आहे?
नाही ना, त्याचे वीस लाख रुपये त्या बहीण चिठ्ठी.
दहा लाख. दहा लाखातले एक लाख जरी रस्त्यावर आले आणि जेल भरो करा म्हणले तर ह्यांना जागा आहे का?
पुढं लय गाड्या आता कशी गाडी निघत
आणि आपल्याला देखील असं आंदोलन करायचंय की यांचं हगणं मुतणं बंद झालं पाहिजे.
हा, तशी जाम राहायला पाहिजे.
पुढं सगळं जाम आहे, काय काय
तुम्ही जा बरं, त्यांना सांगा बरं एकदा.
या राज्यकर्त्यांना फिरू
नाही नाही काय नाही निघतच नाही गाड्या.
नाही ना,
द्यायचं नाही. गावागावात आता हे येणारे प्रत्येक गावात गाठी बिटी यांनी चालू केलेले आहेत. केलेत का नाही? कशासाठी? मतदानासाठी आल्यानंतर कुणी त्यांना म्हणताय का ठेवीदाराचं काय? फक्त हे भावी आणि आजी आणि माजी हे सचिन उबाळेला फोन करते, शिरूर तालुक्यात ठेवीदाराची संख्या किती आहे? मी म्हणलं तुम्ही जा, तुम्ही फिरा, तुम्हाला माहित होईल पाटोद्यामध्ये ठेवीदाराची संख्या किती आहे. अरे बाबा तुम्ही ग्राउंडवर फिरा, ठेवीदाराच्या वेदना ऐका. बीड मधले आजी माजी आणि भावी मराठवाड्यात हीच परिस्थिती आहे. परंतु बांधवांनो, जो आपल्या पाठीशी उभा राहील, ज्याला आपली जाण असेल, जो आपल्या खांद्याला खांदा लावेल आणि विधानसभेच्या अगोदर आम्हाला पैसे मिळवून देईल, मी सांगतो हा ठेवीदार त्याच्या पाठीशी उभा राहील. आणि जर नाही झालं तर काय करायचंय? विधानसभेच्या अगोदर जर हे नाही झालं तर जे जे टांग्यामध्ये बसलेले त्यांचा टांगा पलटी करायचा आहे, त्यांना बिंदास पाडायचंय, त्यांना निवडून द्यायचं नाही. आणि लवकरच एक मोठी व्यापक बैठक घेणार आहे शिरूर तालुक्यामधून वीस ते आष्टी पाटोदा आणि शिरूर मतदारसंघामध्ये अंमळनेर एक
निघल्या गाड्या. मी काय म्हणलं
नाही ना, ते पुढची निघली पाहिजे.
येतं, या चारही शाखेमध्ये
शकत नाही गाडी निघत
नाही ना,
वीस ते पंचवीस हजार ठेवीदाराची संख्या आहे.
तरी कशी, लय लांबवर झालं.
आणि या आष्टी पाटोदा शिरूर अंमळनेर या ब्रांचचा ठेवीदार ठरवणारे की आष्टी पाटोद्याचा आमदार कोण होणार आहे?
खरं
बरोबर आहे का? इथं नुसत्या एवढ्या टाळ्या वाजू नका, वेळ पडल्यानंतर मतामध्ये परिवर्तन तुम्हाला करावं लागणार. कारण नऊ महिने झालं घरामध्ये पाय नाहीये, मला बी कुटुंब आहे, मी घरात नाहीये, मी भांडतोय तुमच्यासाठी, उपोषण तुमच्यासाठी, रस्ता रोको तुमच्यासाठी, मोर्चे तुमच्यासाठी. आणि जोपर्यंत तुमचे पैसे मिळणार नाही तोपर्यंत या सचिन उबाळे नावाचं वादळ सुद्धा थांबणार नाही. जास्त वेळ घेणार नाही, अगोदरच आपण तापलेले, परंतु विनंती एकच आहे, याच्यानंतर जे आंदोलनात दिशा ठरणार आहे, शिरूरकरांनी जो आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे तो पाठिंबा मोठ्या
आता गाड्या जाम झाल्या बघ त्या गाडीमुळे.
मी तुम्हाला काय सांगितलं?
प्रमाणामध्ये येणाऱ्या काळात आपण द्या अशी अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतो. आणि आजच्या या रास्ता रोकोला आपण आलात, आपण पाठिंबा दिला, आणि सोपान मोरे असतील, आजीनाथ भाऊ असतील, महेश डोंगरे असतील, यांना जे बळ दिलं त्याच्याबद्दल तुमचा एक मुलगा म्हणून सदैव तुमच्या ऋणात राहतो आणि इथंच थांबतो. आणि येत्या आठ दिवसामध्ये या राज्य सरकार बरोबर आपली बैठक होणार आहे. त्या बैठकीमध्ये जर तोडगा निघाला नाही तर ह्यांना ठेवीदाराची ताकद काय असते ते रस्त्यावर आणून दाखवू. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ठेवीदार एकजुटीचा जय भवानी,
विजय असो. जय शिवाजी. तहसीलदार नाही ना आला अजून.
हा ना, हे बंद करा का आपलं?
कोण यायला लागले?
ठेवीदार एकजुटीचा, पैसे आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे,
पैसे आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे. सचिन भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सचिन भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. बाजूला चला.